चालू करताय का? ए, करताय चालू? बॅनर नाही.
अच्छे से लगाओ. अच्छे से लगाओ.
अरे, होत नाही. यूट्यूब आहे, फेसबुक आहे? फेसबुक आहे. मग काही प्रॉब्लेम नाही.
उसके अंदर
होत नाही ना? नाही होत आहे.
ती एक ॲप आहे तुम्हाला
बघितलं लय जणांनी.
पार्टीचे दमदार
करू द्या का? बॅनर.
करू चालू? नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. सगळ्यांना आज माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये राजकारणची जे परिस्थिती आहे ते अवघड झालेली आहे. त्याच्यामुळे मी एक पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना नावाचा. आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की जे इतकी बिकट परिस्थिती आहे की जे BJP आहे, सगळे जे पक्षची तोडफोड करतात आणि जे मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आहे, ते भ्रष्टाचारी लोकांना घेऊन महाराष्ट्राच्या बिहार करण्याची वाटचालवर आहे. त्याच्यामुळे पक्ष काढलेला आहे मी स्वराज्य शक्ती सेना. आणि आज महाराष्ट्रामध्ये हे जे मोठे मोठे राजकारणी लोक आहे, घराणेशाहीमुळे लोकशाही संपली आहे आणि लोकशाही संपल्यानंतर आज गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे. युवक लोकांना रोजगार भेटत नाही, युवक शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, ऊसतोड कामगारांना न्याय भेटत नाही, महिलांना न्याय भेटत नाही. एक जे खुनी व्यक्ती आहे ते 10-15 मर्डर करून एक सालमध्ये त्यांना न्याय भेटू शकतात, पण त्याची जगावर जरी एक महिला न्यायसाठी फिरते आणि कोर्ट कचेरीचे चक्कर काटते, तो त्यांना न्याय भेटत नाही आणि 15-20 वर्ष चक्कर काटावं लागते. आणि पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे हे राजकारणी लोकांनी घाणेरडापणा लावलेला आहे. या परिस्थिती बघून आज तुम्ही बघू शकता, एक साल पहिले 2019मध्ये करोना आला आणि कुठे करोना होता, काय करोना होता, करोना नाही आहे. नोटबंदी झाली, सगळे लोकांनी सगळं जे मोठी मोठी परिस्थिती आहे सगळ्यांनी झेलली ही परिस्थिती. पण आज भी हे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? मोठे मोठे लोक, ज्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे, त्या लोकांना घेऊन हे सगळे राजकारणी एक प्लॅटफॉर्मवर आले. जरी महाराष्ट्राची जनताला हे पाहिजे की महाराष्ट्राचा बिहार होऊ देणार नाही, तो नवीन लोकांना यावं लागेल, नवीन युवक युवतीयांना यावं लागेल, राजकारणी राजकीय वाटचालमध्ये यावं लागेल. आणि हे जे येणारी 2024ची सगळी निवडणूक आहे, त्याच्यामध्ये उभे राहावं लागेल, जिंकावं लागेल, तरी आपला महाराष्ट्र बचू शकतात, आपली लोकशाही बचू शकते. नाही तो महाराष्ट्रामध्ये लोकशाही संपली आहे. महाराष्ट्राचा बिहार होण्याची पूर्ण शक्यता नाही, 100% होणार आहे जरी 2024मध्ये नवीन लोक नाही आले तो. त्याच्यामुळे मी एक स्त्री म्हणून आज आपले संजय राऊतांनी साहेबांनी एक वक्तव्य केला, तुम्ही पक्ष चोरू नका, पण तुम्ही तुमची लायकी आहे तर तुम्ही पक्ष उघडा. क्या महाराष्ट्रामध्ये एकही महिला ज्यांची लायकी आहे पक्ष उघडण्याची, करुणा मुंडे, फक्त एकही महिलांची लायकी आहे. तो जरी मी एक स्त्री म्हणून जरी मी हे पाव उचललेला आहे, तो मी महाराष्ट्राची जनता मधून हात जोडून पेर पडून ही विनंती करते की मी पक्ष उघडण्याची ताकद दाखवली आहे महाराष्ट्र वाचवण्यासाठी. तुम्ही एक पाव पुढे या आणि राजकारणमध्ये तुमची आवडत आहे की नाही आहे, लय लोकांची आवडती नाही आहे की आम्ही राजकारण करू, हे करू, ते करू, आमचा भाग नाही आहे हे. आणि जरी आम्ही गरीब आहे, हे ते सगळे लय बहाणे आहे लोकांच्याकडे. तुम्ही एक बोलते, आज मनोज जरांगे भाऊनी हे दाखवलं आहे की एकताची ताकद काय असते. आणि मी एक और बोलते की आज हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पण चालू आहे. फूट डालो राज करो, जातपातमध्ये तेढ निर्माण करा, ओबीसी आणि मराठा. अरे जरी लोकशाही संपली तो समाज काय करणार, कुठे जाणार समाज? तो पहिल्यांदा आपल्याला आपला लोकशाही वाचवावं लागेल, नवीन लोकांना राजकारणामध्ये यावं लागेल, तरी आपण समाज पण वाचू शकता. बस इतकाही बोलायचं आहे. त्याच्यामुळे राजकीय वाटचालसाठी वाढवण्यासाठी मराठवाडा दौरा आणि मराठवाडा सगळीकडे पत्रकार परिषद घेणार आहे. सगळे पत्रकार बांधवांना हात जोडून धन्यवाद जो आले. जय हिंद, जय भारत.
ते उपस्थित कोण कोण आहे?
ये सीमा इकडे सगळे आपले पक्षाचे आहेत.
या.
रुपाली राजू भोसले.
वनमाला विष्णू देडे.
महायुतीबरोबर आपली नाराजी दिसते, मग तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाणार आहेत का?
हा.
महाविकास आघाडी.
नाही, मला सगळे पक्षामधून ऑफर आलेली आहे, पण मी एक विचार केला, जरी मी पण कोणत्या दुसऱ्या पक्षामध्ये गेली तो माझ्या पण तेच होणार जे हे लोकांचं चालू आहे. त्याच्यामुळे आणि एकटा कोणी काय करू शकत नाही. मी जरी उद्या आमदार खासदार पण झाली तो मी एकटी काय करू शकत नाही. जरी पक्षामधून नवीन लोक उभे राहिलेले, तो आज जरांगे भाऊनी दाखवला आहे की सिस्टम में ना बसता आज आरक्षणची गोष्ट झालेली आहे, क्योंकि एकताची विजय झालेली आहे. तो असंच मला असं वाटलं की मी एकटी काय करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला नवीन लोकांना संधी द्यावं लागेल. त्याच्यामुळे मी पक्ष काढलेला आहे आणि मी कोणत्याही पक्षामध्ये जाणार नाही.
तुम्ही ईव्हीएम मशीनला विरोध केला. परवा राहुल नार्वेकर यांना भेटून हे सांगितलं की हे ईव्हीएम मशीन हे बॅलेट पेपर निवडणूक करणार.
सगळी जे तुम्ही बघू शकता, जे जितकी भी फॉरेन कंट्रीमध्ये जितकी भी एक अमेरिका, सगळी जर्मनी, सगळीकडे बॅलेट पेपरमधूनही मतदान होतात. तो आज जे सगळे लोकांना शंका आहे आणि माझ्या हजबंडने पण निवडणूक लढवली होती 2019मध्ये, त्यावेळे पण जे 23 मई 2019चे जे लोकसभा निकाल आलेले होते, इतके मोठे निकाल आलेले होते आणि याचा तो काही काम झालेलं नाही बीजेपीच्या राज्यामध्ये, तरी पण इतके मोठे निकाल आले तो मी पण शॉक्ड झाली होती 23 मई 2019मध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. तो मी माझ्या नवऱ्याला एकच सांगितला होता की तुम्ही काय पण करा, एकदा प्रचार तुम्ही कमी करा, पण ते जे EVM मशीनच्या तुम्ही काहीतरी उपचार करा तुम्ही, तरी तुम्ही तुमच्या काय होऊ शकता, नाही तो काय काय पण होणार नाही. तो त्या गोष्टी बघून माझे नवऱ्यानी फॉरेन कंट्रीमधून टेक्निशियन बोलावले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे गोष्ट भेटली होती की जरी तुम्हाला EVM hacking थांबायचं आहे तो तुम्ही जामर लावा. जिकडे आपण EVM machine ठेवतात, जिकडे आपण मशीन असतात जिकडे, तिकडे तुम्ही जरी तुम्ही जामर तुम्ही केले, जामर तुम्ही लावले आणि नेटवर्क डाऊन केले, तो हे जे हॅकिंग आहे ते आपण थांबवू शकता. तो माझ्या पण हेच विचार चालू झाला की जरी आपला पक्ष आहे आणि आपल्याला 288 सीट हे उभे करायचे आहे, तो आपल्याला पण त्याच्यावर त्याच गोष्टीवर विचार करावा लागेल, त्याच्यामुळे दिलेला आहे.
तुम्ही म्हणता तुमच्या मिस्टरांनी विदेशातून टेक्निशियन बोलवले, कोण बोलवले होते, किती बोलवले होते?
नाही, या मला हे गोष्टीवर मला माहीत नाही, पण फक्त इतकाही मालूम आहे, इतकी माहिती आहे.
आता EVM machine hack करणार तुम्ही, तुमच्या लोक निवडणूक करताय त्यासाठी EVM machine hack करणार.
हा.
जामर लावणार तुम्ही?
हा, माझी मागणी आहे आणि मी कोर्टामध्ये पण जाणार आहे. हायकोर्टामध्ये पिटिशन टाकणार आहे. दिल्लीमधून इलेक्शन कमिशनमध्ये पण मी कंप्लेंट लॉन्च केलेली आहे. नार्वेकर साहेबांना दिलेली आहे, कलेक्टर साहेबांना दिलेली आहे, मुंबई कलेक्टर साहेबांना. आणि आता काही झालेला नाही 10-15 दिवसामध्ये, तर मी हायकोर्टामध्ये जाणार आहे.
तुम्ही दोन मुद्दे आता सांगितले, एक तर धनंजय मुंडे यांचा जो पराभव लोकसभेत झाला तो ईव्हीएममुळे झाला आणि आता तुमचं पुढचं पाऊल जे असणार आहे की ज्या ईव्हीएमवर जर आपला विश्वास नसतो त्या ठिकाणी जामर लावावं, म्हणजे आपण आपला पक्ष तिथं जामर लावणार आहे का आणि धनंजय मुंडेचा पराभव ईव्हीएममुळे झाला आहे का लोकसभेत?
नाही, मी आज मराठवाडा दौऱ्यावर आहे. मी महिला म्हणून एक पक्ष काढलेला आहे आणि मी मराठवाडा दौऱ्यावर आहे आणि मी आज फक्त जनताचा विचार करत आहे आणि जनताचे बारे में ही मुद्देवर बोलणार आहे. आणि माझे लोक उभे राहतील तो मी 100% EVM मध्ये जिकडे ठेवतात तिकडे मी जामरची मागणी करणार.
धनंजय मुंडे साहेबांनी विरोधी पक्षनेता म्हणून काम केले, सामाजिक न्याय मंत्री म्हणून काम केले, आता सध्या कृषी मंत्री आहेत. नेमकं कुठल्या कामावर आपले समाधानी आहे का या तिन्ही कामात मुंडे साहेब केले?
हा?
धनंजय मुंडे.
नाही, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. आज मी इतकी लांबून ऐका ना, ऐका ना.
नाही, तुम्ही आता तुमचा स्वतंत्र पक्ष आहे, एखाद्या मंत्र्याबद्दल तुम्ही व्यक्त होऊ शकता की त्या मंत्र्याचं काम कसं आहे त्याबद्दल.
हा. मी फक्त त्यांच्या विरोधात नाही, पण मी सगळेच्या विरोधात मी बोलते. आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि BJP सगळे जरी एक प्लॅटफॉर्मवर आले तर राहिला का? जनता अपोजिशनमध्ये आहे, सगळे BJPमध्ये गेले. तो आज जनता अपोजिशनमध्ये आहे. जरी जनतानी स्वतःचे बाजू चांगली पद्धतीने मांडली तर हे सगळे 2024मध्ये घरामध्ये बसणार, हे 100% आहे.
महाराष्ट्राचा बिहार झाला म्हणताय तुम्ही, असं कुठल्या जिल्ह्यामुळे वाटतंय का?
100%. आता मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता, सगळे पत्रकार बाई बांधवांना माहिती आहे की BJPचे आमदारांनी मुंबईमध्ये कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये 6 गोळी झाडली एक व्यक्तीवर आणि शिवसेनाचे नगरसेवकचे मर्डर झालेला आहे. हे बिहार नाही तो काय आहे? आणि बिहारपेक्षा घाणेरडा चालू आहे. जे लोकांनी 70-70 हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे त्यांना तुम्ही जेलमधून टाकत नाही आणि तुम्ही त्यांना अर्थमंत्रीपद देतात. कुठे चालले महाराष्ट्र आणि कुठे आहे आपण? आणि आज सगळ्यांचं तुम्ही खाजगीकरण करतात, जिल्हा परिषद शाळाचं तुम्ही खाजगीकरण करतात. मी मुंबईमध्ये राहते, आझाद मैदानमध्ये 10-10 हजार रुपया जे पगार आहे सरकारी कर्मचाऱ्यांची, ते 5 वर्ष, कोणाची 6 वर्ष लोकांना भेटत नाही. कुठे चालले आपला महाराष्ट्र? बिहारपेक्षा घाणेरडापणा चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे आज स्वतःची जानची पर्वा न करता मी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरते आणि आज खूप महिलांचा साथ आहे, खूप लोकांचा साथ आहे. आणि बीडमध्ये मुंबईसारखी सिटी सोडून मी बीडमध्ये बसून आज 1.5 वर्ष झालेला आहे. 1.5 वर्ष झालेला बीड सारखी सिटीमध्ये मी राजकारण करत आहे. आणि राजकारणी मला समाजकारण करायचं आहे आणि लोकांना जागरूक करायचं आहे. ते जागृतीमध्ये हे प्रोग्राम आहे.
आपण लोकसभा निवडणूक लढणार आहेत का?
तुम्ही धनंजय मुंडे यांच्या विरोधात
हा,
आपण लोकसभा लढणार आहेत का आणि राज्यातील किती जागा आपण लढणार, आपल्या पक्षामार्फत लढणार आहेत?
लोकसभा खूप जवळ आहे आणि माझी तयारी पण काय नाही आहे. आणि आपले पक्षाच्या चिन्ह पण आता प्रोसेसमध्ये आहे आणि खूप नवीन पक्ष आहे. एक महिनापूर्वी आपल्याला नाव भेटलेलं आहे. शिवशक्ती मागितला होता पण स्वराज्य शक्ती भेटलेला आहे. त्याच्यामुळे पण जरी मला चांगले लोक भेटले तर मी पुढाकार घेणार आहे.
तुम्ही धनंजय मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवणार का?
विधानसभेला
किंवा विधानसभा किंवा लोकसभा,
धनंजय मुंडे नाही, माझ्या हा मी 100% लढणार आहे प्रीतम मुंडे विरुद्ध.
प्रीतम मुंडे यांच्या विरोधात.
येस, तिकडे प्रीतम मुंडे आहे ना, बीजेपीचे उमेदवार जे आहे प्रीतमताई आहे, त्यांच्या विरुद्ध मी 100% लढणार आहे.
तुम्हाला ऑफर आली तर तुमच्या पक्षासोबत जाल का तुम्ही?
नाही, माझ्या स्वतःचा पक्ष आहे, स्वतःचा पक्ष घेऊन मी नवीन लोकांना, मला राजकारण नाही करायचं आहे, मला नये लोकांना संधी द्यायच्या आहे, त्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आहे.
लोकसभेमध्ये आपण सर्व जागेवरती उमेदवार देणार नाही आहे, तर तुमचा पक्ष कोणाला पाठिंबा देणार मग?
मला पक्ष जे आहे आता तो कोणालाही पाठिंबा देणार नाही, क्योंकि आपला जे लक्ष आहे, मेन माझा लक्ष लोकसभा नाही आहे. बघा, एक आहे राजकारणमध्ये लोकसभा वेगळी आहे आणि विधानसभा वेगळी आहे. तुम्ही बघू शकता जिथे लोकसभामध्ये बीजेपीची विजय होती तिकडे विधानसभामध्ये बीजेपी जिंकेल असं नसते राजकारणमध्ये, क्योंकि विधानसभा वेगळी आहे, लोकसभा वेगळी आहे. माझ्या जे पूर्ण लक्ष आहे जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि आमदारकी याच्यावर, विधानसभावर आहे माझ्या पूर्ण लक्ष. पण जरी आपल्याला लोक चांगले लोक भेटेल तो 100% लोकसभामध्ये पण आपण उभे करू शकते, काय प्रॉब्लेम नाही.
तुमचं जे डिजिटल बॅनर आहे त्याच्यावर गोपीनाथ मुंडे यांचा फोटो आहे,
धनंजय
हां,
बाकी तर कोणाचा नाही.
त्याविषयी.
गोपीनाथ मुंडे साहेबांच्या फोटो याच्यासाठी आहे की त्यांचे घराण्याची मी एकटी सून आहे, एकमेव सून आहे मी. धनंजय मुंडे एकमेव वारीस आहे आणि मी एकमेव सून आहे. त्याच्यामुळे माझे सासरे आहे आणि लोकांमध्ये त्यांच्या खूप काम जे आहे ते एक हिस्टॉरिकल काम आहे त्यांच्या. त्यांचे पाववर पाव ठेवून मी आज महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये मी काम करत आहे, त्याच्यासाठी त्यांच्या फोटो टाकलेला आहे.
धनंजय मुंडेकडे आता सध्या कृषी खातं आहे आणि या खात्यावरती आपण समाधानी आहात का? सध्या त्यांच्याकडे जे खातं आहे.
याच्यावर आपण काय बोलू नाही तो चांगला होईल, क्योंकि काय होतात ना की जे पक्षाचा मुद्दा आहे, लोकांचा मुद्दा आहे, ते साईडवर राहतात आणि जे दुसरेवरी चालतात त्याच्यामुळे.
तुमच्या विरुद्ध धमक्या आल्या आणि तुम्ही धनंजय मुंडे आणि गँगवर कारवाई करा असं पत्रही दिलंय.
शेतकऱ्यांना मदत होईल होती का?
नेमकं ते काय प्रकरण आणि कुणा कुणाचे नाव आहे? गँग म्हणजे कोण?
आता आपण याच विषयावर बोलणार आहे फक्त, <laughs> बाकी कोई विषयावर मी बोलणार नाही आहे, क्योंकि क्या क्या होता है ना, दूसरे मुद्दे पे प्रेस चली जाती है हमेशा, मैंने देखा है. और अभी मैं इतना पूरा मराठवाड़ा दौरा जो कर रही हूँ, तो मैं सिर्फ ये पक्ष और लोगों को सिर्फ ये जागृति दिलाना चाहती हूँ कि आप इसमें आइए, नहीं तो वही नवरा बायको में ही चला जाता है और हेडलाइन कुछ और बन जाती है. इसलिए मैं क्षमा चाहूंगी, इस मुद्दे पे मैं कुछ नहीं बोलूँ.
तुमच्या पक्षाची सदस्य नोंदणी किती आहे आता?
कम से कम 2000 नोंदणी आहे.
फक्त?
हा, आणि बीडमध्ये आपली 3 शाखा आहे, नगरमध्ये आपली 6 शाखा आहे, औरंगाबादमध्ये आपली 2 शाखा आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये कसा प्रतिसाद आहे आपल्या पक्षाला?
धाराशिवमध्ये बी आता इतका चांगला नाही आहे, की धाराशिववर आपण लक्ष दिलेला नाही आहे, त्याच्यामुळे इतका चांगला प्रतिसाद अभी धाराशिवमध्ये नाही आहे.
तुम्ही बीडमध्ये महिलांसाठी संगीत, अभिनय, शिवणकाम यासाठी मोठ्या प्रमाणात वेगवेगळे प्रशिक्षण घेत आहे.
हा.
मग ते फक्त मतदारांना आपल्या महिलांना आकर्षित करण्यासाठी घेता की खरंच स्वावलंबी व्हावं?
नाही, मी एक सांगितलेलं आहे तुम्हाला की मला महिला सशक्तीकरण करायचं आहे आणि लोकांना फक्त महिलांच्यासाठी नाही आहे, महिला आणि पुरुष दोघांच्यासाठी आहे, क्योंकि महाराष्ट्रामध्ये आज रोजगार नाही आहे, त्याच्यामुळे मी आज ग्राउंड लेवलवर काम करते. तो मी एक बघितलेलं आहे, रोजगार नाही असताना लय युवकांना, युवतींना आत्महत्या करावं लागते. त्याच्यामुळे आज जे सरकारचं काम आहे, जरी मग सरकार महाराष्ट्रामध्ये रोजगार नाही देऊ शकते, तो इमिग्रेट दुसरे कंट्रीमध्ये इमिग्रेट पण करू शकते, पण सरकार हे करत नाही. त्याच्यामुळे मी लोकांना सशक्तीकरण करण्यासाठी फक्त हे केलेलं आहे आणि जे आकर्षण आहे तो लोकांमध्ये खूप आकर्षण आहे. राजकारण करायची काय गरज नाही याच्यामध्ये.
तुम्ही लोकसभा परळीमधून लढणार आहात आणि तुमचा पूनमताई मुंडे यांच्या विरोधात लढणार आहात.
बीडमध्ये.
तुमची नेमकी त्यांच्यासोबत स्ट्रॅटर्जी काय असणार आहे, कुणाशी बोलणं झाले, कुणा कुणाचा पाठिंबा असणार आहे, विशेषतः धनंजय मुंडे यांच्याशी आपलं काही बोलणं झालं आहे?
नाही, या विषयावर त्यांच्याशी माझ्या काय बोलणं झालेलं नाही आहे आणि त्या मला काय सपोर्ट पण करणार नाही, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे वेगळी लढाई आहे, स्वाभिमानची लढाई आहे आणि जे लढाई एक चालू झालेली होती नवरा बायकोची भांडण, पण आज ही लढाई पूर्ण महाराष्ट्राचे एक हक्काची किंवा जागृतीची लढाई झालेली आहे. आणि आज मी सगळे आपला मुला बाळांना, मुंडे घराण्याच्या एकमेव वारीस जे माझा मुलगा आहे, त्यांचं अस्तित्व पण मी मुंबईमध्ये ठेवून त्यांना मी कधी राजकारणामध्ये आणणार नाही. और मी आज ही लढाई जी आहे पूर्ण महाराष्ट्राची आहे, त्याच्यासाठी आज कोणत्याही पाठिंबा मिले ना मिले मला काय घेणं देणं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरचं एक मन आहे, तुम्ही लढा, जिंकणं हारणं वेगळी गोष्ट आहे, तर त्याचा मी विचार करत नाही. मला फक्त लढायचं आहे आणि मी लढणार, 100% लढणार. सगळी निवडणुकी जे येणारी आहे लढणार, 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 फक्त लढणार.
अच्छा, तुमच्या सासरवाडीमध्ये ते ऊसतोड कामगाराचा प्रश्न खूप गहन आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही काही बोलतच नाही.
ऊसतोड कामगारांचा जे प्रश्न आहे ते लय अवघड आहे. ऊसतोड महामंडळ आहे, ऊसतोड कामगारांच्या नावावर 10-10 कारखाने लोकांचे झाले, पण आज ऊसतोड कामगार जरी कारखानेवर निधन होतात ऊसतोड कामगारांच्या, तो त्यांचे जे मृत शरीर आहे ते घरापर्यंत आणण्यासाठी पण ते लोकांना पैसे गोळा करून आणावं लागतात. इतकी घाणेरडी परिस्थिती आहे. आज मी पावरमध्ये नाही आहे, तुम्ही काय वचनबद्ध होऊ शकत नाही, काय आश्वासन देऊ शकत नाही आणि मला खोटे आश्वासन पण द्यायचे नाही आहे. आणि मी एकच करणार आहे, खोटे आश्वासन नाही देणार आहे. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये ऊसतोड कामगारांचे मुलाबाळांना उभे करणार आहे आणि त्यांना जिंकून नंतर बीडमध्ये खूप कारखाने उभारणार आहे आणि त्यांच्या नावावर उभारणार आहे.
हं.
धन्यवाद.
जाऊ.
नाश्ता.